या संस्थानात मी उत्तराधिकारी नाही आहे. या संस्थानातनं मला बेदखल करण्यात आलेलं आहे. मी फक्त सायली ताईसाहेब आणि दीपक राजांनी बोलवलं, चार दिवस सुट्टी एन्जॉय करायला ये, आणि चार दिवसाची सुट्टी होती म्हणून आलेलो आहे. आणि या दोन दिवसात मी निघूनही जाणार आहे, तसं काही प्रश्न नाही. या संस्थानात माझा कुठलाही आधी हे नाही आहे, हक्क बोजा देणे घेणे काही नाही. हां, आता थोडंसं असं झालं आहे की मी राहायला आलो आणि माय राणी मासाहेबांचा खून झाला आहे, पण मी तुम्हाला वैयक्तिकरित्या सांगू शकतो की या खुनाशी माझा कुठलाही संबंध नाही. धन्यवाद एवढं स्पष्ट आणि क्लिअर कट सांगितल्याबद्दल. फक्त मला एवढंच सांगा, साधारण सहा महिन्यापूर्वी चंदीमल सेठचे दीड लाख रुपये मावशी मासाहेबांनी दिले, ते राजघराण्यातल्या कोशागारातनं का तुम्ही स्वतः कमवलेले होते? नाही, त्याचा काही याच्याशी संबंध नाही, ते मी कर्ज म्हणून घेतलेले आहेत. असं कुठं लिखापडी झाली आहे का? नाही, झालेली नाही. पण तो विश्वासाचा विश्वास अठराशे सत्तावन्नमध्ये पानिपतमध्ये केला. हे आता तुमच्याकडे बघितल्यावर मला पटायला लागलं. म्हणजे ज्याचा घराण्याशी कुठलाही संबंध नाही, ज्याला बेदखल केलेला आहे, जो साडेपाच हजार रुपयाच्या पार्ट टाईम नोकरीवर शहरात शिकतोय, त्या व्यक्तीला त्याची देण्याची कपॅसिटी, घेण्याची कपॅसिटी काही न बघता मावशी मासाहेबांनी दीड लाख रुपये चंदीमल सेठचे फेडायला दिले. <laughs> गंमत आहे नाही का? अहो, सांगायचंच राहिलं ना, परवाच मला मुलाकरता एक टू व्हीलर घ्यायची होती, पण बँकेने पन्नास हजार रुपये कर्ज नाकारलं, कारण माझ्या सरकारी नोकरीतली पगाराची स्लिप ही छोट्या आकड्याची होती. हातात येणारा पगार आणि त्या गाडीचे असणारे हप्ते याच्याशी ते मॅच होत नाहीये, म्हणून मला लोन मिळालं नाही. आणि तो बघा, आम्ही तर सरकारी नोकर काम कायमस्वरूपी असल्यामुळे काही ना काहीतरी पगार दरमहा मिळणार याची खात्री. तर तुम्ही प्रायव्हेट फर्ममध्ये काम करताय, साडेपाच हजार रुपये पगार, स्वतःचंच भागत नाही, तर दीड लाख रुपये बिनव्याजी.
चैन आहे बुवा. इन्स्पेक्टर साहेब, तुमचं म्हणणं कळतंय मला, पण मावशी मासाहेब या माझ्या सख्ख्या आई आहेत आणि आईनं मुलाला दिलेले पैसे जरी कर्जाऊ असले तरी ते बिनव्याजीच असतात. बँक काही तुमची आई नव्हती. आणि तरीही मी तुम्हाला सांगतो, तुमचा वेळ जाऊ नये म्हणून सांगतोय की तुम्हाला कुठेही संशय आला, एक प्रकारचा एक टक्क्याचा देखील तुमच्या हातात प्रूफ मिळाला ना, मला कॉल करा, मी बाहेरच बसलेलो आहे. ठीक आहे? हां ठीक आहे. आता तसं काय मला म्हणायचं नाही आहे. तुम्ही एक काम करा, जाता जाता तुमच्या मावशी मासाहेबांना म्हणजे तुमच्या सख्ख्या आईला स्टडी रूममध्ये पाठवून द्या. तसं मी आणि ताई एकमेकीच्या म्हणजे तिच्या पाठीवरच आलेली मी होते. तशी अभ्यासात हुशार आणि लाडकी मी होते, पण तिचं संस्थानात लग्न जुळल्यामुळं ती संस्थानिक झाली आणि मी साधी राहिले. हा प्रेम प्रसंगात मला प्रेमात फसवलं गेलं, त्यामुळं अजूनच माझं हे झालं. आणि कधीतरी आई वडील गेल्यानंतर मी ताईच्या आश्रयाला आले आणि इथं राहायला लागले. ताईनंही मला कधी आश्रित असल्याची भावना दिली नाही, त्यामुळं मी इथं मावशी मासाहेब म्हणूनच जगते आहे. मला मिळालेला मान, मरातब आणि तनखा पुरेसा आहे. माझ्या मुलाचा सगळा खर्च गढीकडनं केला जातो, संस्थानातनं जातो, त्यामुळं मला कुठलेच खर्च नाहीत. मला मिळणारे पैसे माझ्या सेविंगमध्येच पडत असतात. आता राहिला प्रश्न तुम्ही जाता जाता वीरेंद्रला विचारलेल्या दीड लाखाचा, तर ते संस्थानातले पैसे नव्हते, ती माझी बचत होती. हो, पण आपला मुलगा एवढे मोठी रक्कम कुठल्या तरी शेटजीकडनं उधार उसनवार उचलतो, त्याचं त्यांनी काय केलंय हे बघण्या इतपतही आपल्याला वेळ नाही मिळाला. मा मावशी मासाहेब नाही, बघण्याची काही गरज नव्हती. बापाचेच गुण मुलगा दाखवत होता. त्याच्या बापाने ज्याला ज्याप्रमाणे मला फसवलं त्याप्रमाणे त्याने एका मुलीला फसवलेलं होतं आणि ते दीड लाख रुपये ती नुकसान भरपाई म्हणून त्या मुलीच्या हातात तसेच्या तसे चांदीमल सेटकडनं मी ठेवायला लावले आणि चांदीमल सेटला मी पेमेंट केलं. असा उलटा घास का? कारण मला वीरेंद्राचं नाव मध्ये येऊन द्यायचं नव्हतं. त्या मुलीचा उपचार, पुढचा भविष्यातल्या डिलिव्हरीपर्यंतचा खर्च येते म्हणून तिच्या बापाला साधारण दीड लाख रुपये आम्ही दिले. ते चांदीमल सेटने दिले आणि मी चांदीमल सेटला दिले. ठीक आहे, पण राणीसाहेब आणि तुम्ही यांच्यात वारंवार झगडे का होत होते? तर हेच बघा ना, दीड महिन्यापूर्वी ज्या वेळेला राणीसाहेबांनी सानप वकिलांना फोन केला त्यावेळेला तुम्ही गोगटे वकील का नको म्हणून त्यांच्याशी भांड, अहो नाही ते पिढीजात वकील आहेत आमचे, असू दे ना, पण मृत्यूपत्र आपल्याला सगळ्यात पहिले कळावं आणि गोगटे आपल्या हातातलं आहे म्हणून तर तुम्ही गोगटे वकिलांकरता भांडलात ना.